कूपनलिकेतील विद्युत पंप काढत असताना दावे तुटले. त्यावेळी लाकूड डोक्यावर जोराने लागल्यामुळे गंभीर जखमी झालेल्या karmala तालुक्यातील बिटरगाव श्री येथील शेतकरी महिलेचा उपचारावेळी मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. मनीषा मुरुमकर वय चौतीस असे त्या मयत महिलेचे नाव आहे. सोमवारी पाच मे रोजी सायंकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास सदर दुर्घटना घडली होती. त्यानंतर अहिल्यानगर येथे खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना सात मे रोजी त्यांचा मृत्यू झाला. सदर घटनेची अधिक माहिती अशी की पाणी कमी झाल्यामुळे शेतात कूपनलिकेतील विद्युत पंपात बिघाड झाल्यामुळे मनीषा या पती नितीन मुरुमकर व लहान मुलाबरोबर विद्युत पंप बाहेर काढण्यासाठी गेल्या होत्या. त्यावेळी कूपनलिकेतील विद्युत पंपाला बांधलेले दावे एका टिपावरून ट्रॅक्टरला बांधून ओढायचा प्रयत्न सुरू होता. त्यावेळी अचानकपणे ते दावे हिसका बसल्याने तुटले आणि तेथील एक लाकूड मनीषा यांच्या डोक्यावर जोराने आदळले. त्यात त्या गंभीर जखमी झाल्या. त्यानंतर त्यांना माजी सरपंच शिवाजी मुरुमकर, वैभव मुरुमकर, मधुकर शिर्के, भाऊसाहेब बाबर, गणेश बाबर यांनी karmala येथे खासगी रुग्णालयात दाखल केले. तेथे उपचार करून त्यांना अहिल्यानगर येथे दाखल केले होते. मात्र उपचार सुरू असताना त्यांचा दुर्दैवी असा मृत्यू झाला. बिटरगाव श्री येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मुरुमकर यांच्या दुर्दैवी निधनामुळे संपूर्ण परिसरावर शोककळा पसरली होती. त्या अतिशय मनमिळावू होत्या. बिटरगाव श्री विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचे अध्यक्ष लालासाहेब मुरुमकर यांच्या त्या स्नुषा होत्या. त्यांच्या पश्चात पती, दोन मुले, एक मुलगी असा परिवार आहे.